ज्या विषयावर सगळ्यात मोठी संतापाची लाट उसळली अशा प्रकरणातला एक आरोपी, लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी, त्याला तुम्ही स्वीकृत सदस्य करता, तुम्हाला काही लाजा वाटत नाहीत? ते असतील संघाचे कार्यकर्ते, त्यांनी केली असेल या निवडणुकीत भाजपला मदत, त्याबद्दल तुम्ही त्यांनाही बक्षिसी देता. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये तो एक बलात्काराचा आरोपी सोडला सेंगर म्हणून, तिथे तो निर्लज्जपणा दिसला, तिथे हा तोच महाराष्ट्रात आहे. म्हणजे महाराष्ट्राचं काय तुम्ही करून ठेवलाय, महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय, हा प्रश्न, याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यायला पाहिजे. या महाराष्ट्राला, महाराष्ट्र मी कुठे नेऊन ठेवलाय, हा याचं उत्तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे. पण हे घडतंय याचं कारण असं आहे की त्यांचे जे शिलेदार लोक आहेत भारतीय जनता पक्षाचे किंवा फडणवीस साहेबांचे, हे मोकाट सुटलेले आहेत. आम्ही काही केलं तरी आमचा बॉस वर्षा बंगल्यावर बसलाय आणि तो आम्हाला पाठीशी घालेल, हा जो आत्मविश्वास निर्माण झालेला आहे त्यातून या गोष्टी घडत आहेत.
सर,
मंत्री अतुल सावेंच्या खास माणसाचा, नगरसेवकाचा देखील असं दगडाने.
नाही नाही, आहे ना, ते सर्वत्र तेच चाललंय. कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन जे काय चाललेलं आहे सर्वत्र. हा बोला.
राऊतसाहेब, आणखी
एका वेळीच एकाच वॉर्डची मतमोजणी होणार म्हणून निवडणुका रखडणार आहेत हे
नाही ते हा तसं होणार नाही, तसं होणार नाही. ही टेक्निकल गोष्ट आहे, त्याच्यावरती आमचे या पक्षाचे किंवा अन्य पक्षाचे लोक निवडणूक आयोगाशी चर्चा करतायत.
राऊतसाहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की उद्धव ठाकरेंनी विकासावर बोलून दाखवावं, मी त्यांना 1000, नंतर 2000 आणि आता 3000 असं बक्षीस जाहीर केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलेलं आहे की एक अशी निवडणूक देवेंद्र फडणवीसांनी दाखवावी ज्यात त्यांनी हिंदू मुस्लिम असा वाद लावलेला नाही आणि त्याबद्दल मी त्यांना असं असेल नसेल तर मी त्यांना 1 लाख रुपये इनाम घोषित करतो.
उद्धव साहेबांचे 1 लाख रुपये आणि माझे अधिक 5 लाख रुपये, बरं का. उद्धव साहेबांचे 1 लाख रुपये आणि अधिक माझे 5 लाख रुपये कधी घेऊन जाऊ शकतात ते. त्यांना जर अमाऊंट वाढवायची असेल तर ती मी वाढवायला 11 लाखही करायला तयार आहे. मीच कशाला, आमच्या पक्षातला प्रत्येक महत्त्वाचा माणूस अशा प्रकारचं आव्हान त्यांना द्यायला तयार आहे. पण मी त्यांना आता 11 लाख रुपये, उद्धवजींचे 1 लाख आणि माझे 10 लाख पकडा, चला.
बोली वाढते.
वाढते म्हणजे आम्हाला पूर्ण खात्री आहे. म्हणजे अशी एक निवडणूक दाखवा जे उद्धव साहेब सांगतायत, अशी एक निवडणूक दाखवा जिथे तुम्ही हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान केलं नाही आणि निवडणुका लढल्या नाही. हे फार मोठं आव्हान आहे. आणि देवेंद्रजी सारख्या महान माणसानं, बरं का, शूर माणसानं, वीर माणसानं हे आव्हान त्यांनी स्वीकारायला पाहिजे. मुंबई महानगरपालिकेत तुम्ही हिंदू मुसलमान करताय, जी नागरी सुविधांच्या विषयावर ही निवडणूक लढायला पाहिजे. महानगरपालिका मुंबई असेल, ठाणे असेल, नगरपालिका असतील, इथे पण तुम्ही महानगरपालिकेमध्ये अयोध्या आणताय, जय श्रीराम आणताय, बाबरी आणताय. महानगरपालिकेत विकासावर खरोखर बोललं पाहिजे आणि तुम्ही काय केलं तितक्या वर्षात ते दाखवायला पाहिजे. जर आम्ही विकास नसता केला तर ही मुंबई तुम्हाला आज जी दिसते ती दिसली असती का? आणि मी परवाही म्हणालो, आमचा सगळं आयुष्य ही मुंबई महाराष्ट्रात टिकवण्यात आणि मराठी माणसाचे न्याय्य हक्क त्यांना मिळवण्यातच आमचा संघर्ष झालेला आहे. आम्ही तुम्ही कुठे होतात? हा सुद्धा एक प्रकारे मराठी माणसाचा विकास आहे. बाकी तर इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलेलंच आहे. या मुंबईमध्ये 56 पूल, हा, त्यानंतर अनेक गोष्टी अशा उभ्या राहिलेल्या आहेत त्या काळापासून, बाळासाहेबांच्या काळापासून. तेव्हा तुम्ही आमच्याबरोबरच होतात ना भाऊसाहेब, देवेंद्र भाऊ, ते भाऊ आहेत आमचे, भाऊसाहेब आहेत. भाऊसाहेब काही उचलले जीभ लावली टाळायला. राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण देवेंद्रजी. आपण या राज्याचे, महाराष्ट्रासारख्या एका महान परंपरा असलेल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि कशाला खोटं बोलायचं? ज्या गोष्टी आपण केलेल्या आहेत त्या केलेल्या आहेत, नाही त्या नाही. त्याच्यामुळे 11 लाख ते केव्हाही घेऊन जाऊ शकतात. 11 लाख, उद्धवजींचे 1 लाख, माझे वर 10 लाख. पक्षप्रमुखांना फक्त 1 लाखाचाच विषय मांडलेला आहे. ते फार सभ्य आहेत, सुसंस्कृत आहेत, पण मी 10 लाख त्याच्यावर जोडतो पक्षाच्या वतीनं माझ्याकडून, आणि 11 लाख रुपये त्यांनी घेऊन जावे. त्यांना त्यांच्या पक्षनिधीला आम्ही ते देऊन टाकू.
राऊतसाहेब, डॉक्टर संग्राम पाटील यांना मुंबई एअरपोर्टवरती येताच त्यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं.
अमेरिकेत असं सध्या सुरू आहे किंवा इस्लामी राष्ट्रात इराण, बरं का, म्हणजे तुम्ही इस्लाम लॉ फॉलो करताय. अनेक इस्लामी राष्ट्रामध्ये आता इराणमध्ये सुरू आहे किंवा इतर काही प्रमुख जी इस्लामी रिपब्लिक ऑफ इस्लामिक राष्ट्रांची जी जी काही एक धोरणं आहेत, अफगाणिस्तान असेल, तिथे अशा प्रकारचा हुशारा दाखवल्या जातात किंवा शौर्य दाखवलं जातं. भारतामध्ये जर ते सुरू झालं असेल तर हिंदू राष्ट्राऐवजी त्याने इस्लामिक कायदा स्वीकारायला सुरुवात केलेली आहे, हे मान्य केलं पाहिजे.
राऊतसाहेब, देवेंद्र फडणवीस असंही म्हणत आहे की मुलाखतीनंतर मी राज ठाकरेंच्या घरी चहा प्यायला जाऊ शकतो, पण उद्धव ठाकरेंनी माझ्यासाठी दरवाजे बंद केले. हाच प्रश्न फडणवीसांना TV9 मराठीच्या मुलाखतीत विचारण्यात आला. त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी म्हटलं की आधी फडणवीसांनी मातोश्रीची बदनामी थांबवावी, अदानीच्या गळ्यात मुंबई घशात मुंबई घालणं थांबवावं, मातोश्रीचे दरवाजे त्यांना कधीही खुले असतील आणि देवेंद्र फडणवीसांनी एक चांगला मित्र गमावला अशी भूमिका व्यक्त.
माननीय उद्धव ठाकरे हे खरं बोलतात. हे सत्य आहे की त्यांनी जो गळ्यात धोंडा बांधून घेतलेला आहे सध्या शिवसेनेच्या नावाखाली, तो धोंडा त्यांना बुडवणार आहे. त्यांनी म्हणजे कसं आहे की वेश्येच्या गळ्यात मणिहार आणि पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, अशा प्रकारचं धोरण भाजपच्या अमित शहानी राबवलं. अमित शहांचं म्हणतो मी, भाजप म्हणत नाही, अमित शहांचं म्हणतो. आणि त्याला सगळे हे त्याच्या मागे मेंढरासारखे गेले. सच्चा मित्र त्याने खरोखर गमावला. हिंदुत्ववादी प्रखर, ज्याने भारतीय जनता पक्षाला हिंदुत्वाच्या मार्गाने नेलं ती शिवसेना आहे. भाजपचं हिंदुत्व नाही आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपला हिंदुत्वाचा मार्ग दाखवला, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे ते जे म्हणतात उद्धवजी, ते खरं आहे की तुम्ही मातोश्रीची बदनामी थांबवा. मातोश्री हे हिंदुत्ववादाचं सगळ्यात मोठं केंद्र आहे. तुम्ही अडाणीच्या घशात मुंबई घालण्याचं तुमचं कारस्थान थांबवा आणि जरूर मातोश्रीवरती आम्ही त्यांना मातोश्रीच्या गेटवर त्यांचं स्वागत करू आणि अगदी व्यवस्थित आतमध्ये सन्मानानं घेऊन येऊ. मी तर कलानगरच्या गेटवर जाईन त्यांना आणायला. पण हे थांबवा, महाराष्ट्राची बदनामी आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही या राज्याची ठाकरे कुटुंबाची बदनामी, मातोश्रीची बदनामी म्हणजे तुम्ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची बदनामी करता. ज्या बाळासाहेबांनी हिंदुत्व आणि मराठी माणसासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं, आणि कशासाठी, तर तुमच्या स्वार्थी राजकारणासाठी. देवेंद्रजी आमचे व्यक्तिगत शत्रू अजिबात नाहीत, असण्याचं कारण नाही. आम्ही ते व्यक्तिगत शत्रुत्व कधी राजकारणामध्ये आणलंही नाही. जे भाजपने आणायला सुरुवात केली मोदी, विशेषतः शहा राजकारणात आल्यापासून दिल्लीच्या, आम्ही तेवढ्या कोत्या मनाचे आणि दुष्टबुद्धीचे नाही, हे देवेंद्रजींना चांगल्या प्रकारे माहीत आहे.
नाही, पण देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंबरोबर असलेली मैत्री कशी जपली हे एका मुलाखतीत सांगितलं. त्यांनी म्हटलं की 2017ला आम्ही महापौर मुंबईचा भाजपचा बसवू शकलो असतो, पण एकनाथ शिंदे आमच्याकडे आले, आम्हाला विनंती केली, उद्धव ठाकरेंनी स्वतःला खोलीत कोंडून घेतलंय, ते चहाही पित नाही, अशा पद्धतीची माहिती दिली.
नाही नाही नाही
त्यामुळे मग आम्ही असा निर्णय घेतला की महापौर स्थापन.
असा सगळा <laughs> बघा, हे अतिरंजित आहे, हे अतिरंजित आहे. राजकारणामध्ये देवाणघेवाण होत असते ना, हे राजकारणामध्ये आणि आम्ही ते एकत्रच होतो, शिवसेना भाजपा युती, महापालिका आम्ही वेगळ्या लढलो असू कदाचित, पण आमचा जो संबंध होता भारतीय जनता पक्षाबरोबर, हे चांगलं नातं होतं त्यावेळेला. आणि हे ज्या अतिरंजित गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी थांबवायला पाहिजे. कोण कशाला कोंडून घेत आहे, कोण कशाला चहा पित नाही, अमुक पित नाही, तमुक पित नाही, अशा गोष्टी कधी घडतात का? कोणाच्या जीवनामध्ये राजकारणामध्ये घडत नाही. आज दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाच्या आयुष्यात या गोष्टी घडतायत. कोणी एबी फॉर्म गिळताय, हा, कोणी रस्त्यावरती येऊन छाती पिटताय, असं बोलू नये त्यांनी.
इंजिनमध्ये बसून मुंबईच्या सगळ्या विरोधकांना मशालीने जाळून टाकू, राज ठाकरे यांचा हा विधान आहे. त्यांनी एका शाखेच्या भेटीदरम्यान.
फार उत्तम बोललेत ते, ठाकरेंसारखंच बोललेत. महाराष्ट्राच्या विरोधकांना इंजिनमध्ये बसून अख्ख्या मुंबईमध्ये जाळून टाकू. आज संध्याकाळी शिवतीर्थावर सभा आहे, त्याच्यामध्ये याचे पडसाद उमटतील, ते बोलतील.
राऊतसाहेब, शिवसेनेचा लालबाग परळमधला एक जुना जाणता चेहरा, माजी आमदार दगडू सकपाळ हे शिंदे शिवसेनेत आता थोड्याच वेळात प्रवेश करतात.
जुने जाणते निष्ठावान जे असतात ते पक्षांतर करत नाहीत. निष्ठावान जो असतो तो कधी पक्षांतर करत नाही, तो कुठल्याही लोभाला मोहाला बळी पडत नाही. कदाचित त्याला एखाद्या विषयाची त्याला संताप आला असेल, पण तो थांबतो. ज्याच्या मनात पहिल्यापासून स्वार्थाचा अंकुर फुटलेला आहे ते कधीतरी सगळेच. एकनाथ शिंदे हे निष्ठावानच होते ना, छगन भुजबळ निष्ठावानच होते, नारायण राणे, गणेश नाईक हे सगळे निष्ठावान होते. आणि आता जे त्यांच्याबरोबर गेलं लटांबर आहे तेही स्वतःला निष्ठावानच म्हणताय. निष्ठावान म्हणता आणि भाजपचे बूट चाटता अमित शहाचे, याला कसं काय निष्ठावान म्हणणार? नाही म्हणणार.
पण दगडू सकपाळांची
राऊतसाहेब,
मला माहीत नाही.
समजूत काढणं.
अमरावतीमध्ये वरुड नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा एक गट भाजपाने विलीन करून
हा, तर आता
हा, एक मिनिट.
घेतलेला आहे.
संध्याकाळी आज शिवतीर्थावर शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची विराट जाहीर सभा आहे. सांगता प्रचाराची सभा, ऐतिहासिक सभा आहे, वादळी सभा आहे आजची सभा. सगळे म्हणतात की ठाकरेंनी सभा घेतल्या नाही. ठाकरेंना किंवा ठाकरे बंधूंना इतरांसारख्या 1760 सभा घेण्याची गरज नाही. सो सोनार की एक लोहार की, एकच सभा पुरेसी आहे, बरं का. मोदी म्हणतात ना, मैं अकेला सब पे भारी, तशी आमची एक सभा सब पे भारी आहे.
अंबादास दानवेने एक मारहाणीचा व्हिडिओ ट्विट केलाय.
मारामाऱ्या व्हायला पाहिजे.
हे भाऊ लवकर पटकन.